नमस्कार. आज आपण महाभारतातल्या एका अत्यंत म्हणजे एका निर्णायक प्रसंगावर बोलणार आहोत, त्याची जरा माहिती घेऊया.
हो, नमस्कार. नक्कीच.
पांडव वनवास संपवून परत आले आहेत, आपलं राज्य परत मागत आहेत साहजिकच, पण दुर्योधन काही तयार नाहीये.
अजिबात नाही.
मग युद्ध टाळायचं म्हणून स्वतः श्रीकृष्ण शांतीदूत म्हणून जातात कौरवांच्या सभेत. तर आज आपण या भेटीत काय काय घडलं, त्याचे काय परिणाम झाले, हे जरा खोलात जाऊन बघूया.
बरोबर. ती सभा आणि त्यातली बोलणी म्हणजे खूपच महत्वाची ठरली पुढे.
कृष्णाने मागणी केली ती अगदी अगदी मोजकी, फक्त पाच गावं मागितली. इंद्रप्रस्थ, सोनप्रस्थ, पाणीप्रस्थ, तिलप्रस्थ आणि भीमस्थळ.
हो, म्हणजे पांडवांचा जो हक्क होता खरं तर, त्याच्या तुलनेत हे काहीच नव्हतं. पण युद्ध टाळण्यासाठी म्हणून ही एक तडजोड होती.
तरी सुद्धा सभेत भीष्म, द्रोण असे मोठे लोक होते. काही प्रमाणात एक सहमतीचं वातावरण पण होतं असं म्हणतात.
हम्म, पण दुर्योधन, त्याने सरळ धुडकावून लावली ही मागणी. त्याचा मित्र कर्ण, त्याने सुद्धा समेट्याचा सल्ला दिला बरं का, पण काही उपयोग नाही झाला.
सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीनही देणार नाही, हे जे शब्द आहेत दुर्योधनाचे, ते म्हणजे ते खूप काही सांगतात त्याच्या मानसिकतेबद्दल.
हम्म. अगदी. त्याचा तो टोकाचा अहंकार आणि पांडवांबद्दलचा द्वेष, म्हणजे वडील धृतराष्ट्र त्यांची विनंतीसुद्धा त्याने मानली नाही.
हो ना.
कृष्णाने फक्त मागणी नाही केली, त्यांनी संभाव्य युद्धाच्या भीषण परिणामांची जाणीव पण करून दिली होती. स्पष्ट सांगितलं होतं की शांतता नाही स्वीकारली तर होणाऱ्या नरसंहाराला राजाच जबाबदार असेल.
पण बोलणी फिसकटली.
हम्म.
आणि मग त्यानंतर एक गोष्ट घडली.
हम्म.
कृष्णाने दुर्योधनाने दिलेलं भोजनाचं आमंत्रण पण नाकारलं.
हो, तोही एक महत्वाचा मुद्दा आहे.
त्यांचं म्हणणं की जिथे आपुलकी नाही किंवा भूक नाही तिथे जेवण कसं घ्यायचं?
दुर्योधनाने याचा अर्थ वेगळा घेतला.
म्हणजे त्याला वाटलं की हा त्याचा अपमान आहे.
अगदी. त्याचा संताप इतका वाढला की त्यांनी कृष्णाला कैद करायचा आदेश देऊन टाकला, अविचारीपणे.
आणि मग?
मग घडला तो अद्भुत प्रसंग, विश्वरूप दर्शन. हे काय होतं नक्की? फक्त शक्ती प्रदर्शन होतं की काही वेगळा अर्थ होता?
हम्म.
मला वाटतं हे केवळ शक्ती प्रदर्शन नक्कीच नव्हतं. ते कृष्णाचं खरं विराट स्वरूप होतं. अनेक मुखं, अनेक हात, दिव्य शस्त्र.
हम्म.
सामान्य सैनिक तर भीतीने गडबडलेच, पण भीष्म, द्रोण, विदुर, कर्ण यांसारख्या लोकांना त्यात फक्त देवत्व नाही दिसलं, तर भविष्यात जे महायुद्ध होणार होतं त्याची आणि त्यात प्रत्येकाची काय नियती आहे याची एक झलकच मिळाली.
अच्छा.
म्हणजे आपला मृत्यू पण त्यांनी त्यात पाहिला असं म्हणतात.
बापरे, म्हणजे ही एक प्रकारे अटळ भविष्याची घोषणाच होती.
हो, असं म्हणायला हरकत नाही.
हे सगळं खरंच अंगावर काटा आणणारं आहे.
हो.
बरं, सभेतून बाहेर पडल्यावर कृष्णाने कर्णाला एका बाजूला नेलं आणि त्याच्या जन्माचं रहस्य सांगितलं म्हणे.
हो, ही सुद्धा एक अत्यंत महत्वाची घटना आहे.
की तो कुंतीपुत्र आहे, पांडवांचा सगळ्यात मोठा भाऊ.
आणि त्याला पांडवांच्या बाजूने येण्याचं आवाहन केलं. कर्णासाठी हा किती मोठा धक्का असेल.
निश्चितच. त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा, काय म्हणतात त्याला, कसोटीचा क्षण होता तो. पण सत्य कळल्यावरही त्याने दुर्योधनाची साथ सोडली नाही.
का? म्हणजे मैत्री महत्वाची मानली.
मैत्री आणि दिलेलं वचन हे त्याच्यासाठी रक्ताच्या नात्यापेक्षाही मोठं ठरलं. दुर्योधन चुकीचं आहे हे त्याला माहीत होतं, पण ज्याने आपल्याला आधार दिला त्याचे उपकार तो विसरू शकला नाही. त्याची बाजू सोडली नाही.
ही निष्ठा म्हणावी की वचनबद्धतेचा एक वेगळाच आदर्श.
हा एक वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो खरं तर. त्याची ती भूमिका, त्याचे ते निर्णय.
आणि याच दरम्यान कृष्णाने दुर्योधनाची ती शाही मेजवानी नापारून विदुराच्या घरी साधी भाजी भाकरी खाल्ली.
हो, यातूनही त्यांनी एक मोठा संदेश दिला की जिथे स्नेह आहे, आदर आहे, तिथेच खरा आपलेपणा आहे.
काय?
दुर्योधनाच्या त्या वैभवी पाहुणचारापेक्षा त्यांना विदुराची सात्विकता, त्याचं प्रेम जास्त महत्वाचं वाटलं.
म्हणजे नात्यांमधली खरी भावना महत्वाची, नुसती औपचारिकता नाही.
अगदी बरोबर.
तर ह्या एका भेटीत किती वेगवेगळ्या गोष्टी घडल्या आहेत. मुत्सद्देगिरी, अहंकार, द्वेष, मग ते विश्वरूप दर्शन, कर्णाची ती नैतिक द्विधा आणि शेवटी नात्यांचं महत्त्व. एका यशस्वी शांती प्रस्तावाने खरं तर महायुद्धाचा मार्गच निश्चित केला.
हो, आणि हे सगळं आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं, नाही का?
कुठल्या?
की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपलं भविष्य किंवा आपली नियती स्पष्ट दिसते, जसं कर्णाला दिसलं किंवा भीष्म द्रोणांना त्या विश्वरूपात जाणवलं, तेव्हा त्या व्यक्तीच्या निवडी बदलतात का? की माणसं सगळं माहीत असूनही ठरलेल्या वाटेवरूनच चालत राहतात?
हम्म, खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. नियती आणि निवड यांचं नातं काय?